वस्त्रोद्योग अभ्यासक धनपाल टारे यांचे निधन. वस्त्रोद्योगातील जाणकार नेतृत्व हरपले. Ichalkaranji Powerloom Development and Export Promotion कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष, राज्य यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष, वस्त्रोद्योग अभ्यासक धनपाल अण्णासो टारे, वयवर्षे 87, यांचे मंगळवारी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने इचलकरंजीतील जाणकार नेतृत्व हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. देशातील वस्त्रोद्योग क्षेत्रातील अनेक महत्त्वपूर्ण निर्णयावेळी त्यांचा सल्ला मोलाचा मानला जात होता. देशातील वस्त्रोद्योग उत्पादने अधिक निर्यात व्हावीत यासाठी त्यांनी मोठी धडपड केली. त्यांच्याच प्रयत्नांनी छोटा यंत्रमाग धारकही कापड निर्यातीची बाजारपेठ काबीज करू शकला. ते ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जात होते. त्यांच्या प्रयत्नांनी इचलकरंजी राष्ट्रीय वस्त्रोद्योग परिषद आयोजित केली जाते. त्यांच्या तत्कालीन केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री शंकरसिंग वाघेला उपस्थित होते. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंड याचा परिवार आहे. माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. त्यांच्यावर इचलकरंजी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.